अमरावती जिल्ह्यातील शहानूर धरण जे धरण आहे ते धरण गिनीज ऑफ बिग बुकमध्ये तो त्याच्यावर नाव दर्ज आहे. आणि अशा आज या शहानूर धरणावर आपण इथं आलेलो आहोत. नमस्कार, मी रुपेश फरगुंडे, साहारा न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. शहानूर धरणाचे दोन दरवाजे खोलण्यात आलेले आहे. 8 दिवसाच्या अतिवृष्टीमुळे पावसाचा कहर वाढलेला होता आणि अनेक ठिकाणी म्हणजे मेलघाटमध्ये जनजीवन विस्कळीत झाला होता आणि अनेक गावांचे संपर्क तुटलेले होते. अशातच या 8 दिवसाच्या पावसामध्ये भरपूर पाऊस या धरणामध्ये जमा झालेला आहे आणि आज धरणाचे काल सायंकाळी दोन गेट खोलण्यात आलेले आहेत आणि दोन गेटमधून विसर्ग आपण बघतो आपल्या कॅमेऱ्यामध्ये की अनेक मोठ्या प्रमाणात विसर्ग चालू आहे आणि कित्येक मागील वर्षापासून आतापर्यंत हे गेट हे बंद होते आणि या पावसाचा जवळपास 80%, 70% धरणाचे पूर्ण कॅव्हिटी पूर्ण झालेली आहे. मात्र धरणाच्या ज्या लेवल असते ते आज ऑगस्ट महिन्यात त्यांचीवाली जे त्यांची त्यांची हे आहे त्यानुसारच त्यांना पाणी साठवता येते आणि त्याच्यानंतर आवकनुसार ते पाणी सोडावं लागतो. आपल्यासोबत इरिगेशन डिपार्टमेंटचे डीके साहेब आहेत, त्यांच्याशी आपण संवाद करणार आहे. काय सांगाल, आज दोन गेट सोडलेले आहेत?
या महिन्याचा पाणीसाठा 75% निर्धारित केलेला आहे. आता जवळपास धरण 80%च्या वर गेले असल्यामुळे माननीय उमक साहेब यांच्या आदेशाने आपण काल 4:30 वाजता दोन गेट 5 सेंटीमीटरने ओपन केलेले आहेत आणि पुढे आता पावसाची काही कमी जास्त याच्यानुसार आपण यात कमी जास्त करणार आहोत गेटमध्ये.
याचा विसर्ग किती आहे?
सध्या विसर्ग आहे याचा 0.2321 mm cube.
आणि आवक याची वाली?
आवक आहे 0.23121 mm cube आहे.
आता पाण्याचं वातावरण आपल्याला दिसून आलेलं आहे. पाऊस जर झाला तर हे किती दिवस चालणार आहे असं म्हणजे?
हे सर्व पावसावर निर्धारित केलं आहे सध्या. जर पाऊस जास्त झाला तर आपण 5च्या जागी 10 सेंटीमीटर ओपन करू शकतो आणि आपल्या कॅचमेंटनुसार पडणारा पाऊस आणि नदीचा इनफ्लो आउटफ्लो यानुसार आपण सर्व गेट ऑपरेट करणार आहोत.
म्हणजे जसं आपल्या डॅममध्ये जे आवक चालू आहे, तो जोपर्यंत आवक आहे तोपर्यंत गेट चालू आहे.
हा, जोपर्यंत आवक आहे. आणि सध्या आपल्याला 75% ठेवावं लागते ऑगस्टमध्ये, पण आता 80%च्या वर गेलेला आहे, त्यानुसार आपण 75% आलं तरी चालते.
साहेब, गिनीज बुकमध्ये या शहानूर धरणाचं नाव दर्ज आहे आणि पर्यटन म्हणून अनेक गावातील जे पर्यटक आहेत ते पर्यटक इथे येत राहतात. मात्र त्यांच्या येण्या जाण्यासाठी आणि डॅम पाहण्यासाठी काही व्यवस्था नाही आहे आणि तिथे गेट लावलेलं आहे. काय सांगाल?
नाही, गेटचं आहे, पाहत आहे ते की कोणाला काही यायला बंदी नाही आहे, फक्त इकडला एरिया थोडा संवेदनशील आहे. त्यामुळे कसं आता कोणी लोक नदीत उतरतात, इकडे येतात, पाहायला येतात, वाकून पाहतात, हे बघा. त्यामुळे कसं काही सांगता येत नाही कोणाचं.
सिक्युरिटी म्हणून तिथं न ठेवता एक दोन सिक्युरिटी इथं ठेवले तर?
सिक्युरिटी आहे आपल्याकडे, तिथं दोन सिक्युरिटी उपलब्ध आहेत आणि तिकडे पाहतात, कोणाला मनाई नाही आहे पाहसाठी.
नाही, पण डॅमवर जर त्यांना गेटाचा विसर्ग पाहायचा आहे, काही पाहायचा असला तर दोन कर्मचारी आपण इथं
आपलं लोकेशन आहे तिथं ठेवलेलं, तिथून व्यवस्थित लोकेशन दिसते आपलं, विसर्ग दिसते, डॅमचे चारही गेट दिसतात आणि सर्व व्यवस्थित दिसते.
तिथून समोरच्या साईडनं कोणाला मनाई नाही आहे यासाठी.
आपण बघतो अचलपूर तालुक्यातील सर्वात मोठा डॅम या शहानूर डॅम आहे आणि शहानूर डॅमचा जवळपास दोन गेट खोलण्यात आलेले आहेत आणि त्याचा विसर्ग सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. आणि पावसाचे आज आपल्याला वातावरण दिसूनच आलं आहे आणि जर पाऊस आला तर हे जे आवक आहे त्या आवकनुसार ते गेट पाणी चालू राहणार आहे. आणि नदी काठावरचे जे गाव आहे त्या नदी काठावरच्या गावातील लोकांना सुद्धा या अगोदर सूचना दिलेल्या आहे आणि त्यांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. आणि पर्यटन म्हणून हे शहानूर डॅम मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आहे आणि अनेक पर्यटक येत राहतात. मात्र त्यांच्यासाठी कुठेतरी त्यांना हिरमुसवरून त्या गेटवरून डॅम पाहायला मिळतो, मात्र जे गेट आहे आणि विसर्ग हे सुद्धा त्यांना पाहायला मिळत नाही. मात्र यांनी पर्याय योजना व्यवस्था करावी. आणि आज आपण जे शहानूर डॅमचे जे दोन गेट खुललेले आहेत त्या दोन गेटचा आपण संपूर्ण दृश्य सहारा समाजाच्या माध्यमातून दाखवता. बघूया सहारा समाजाचा पुढील आढावा.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.